नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाचं जी आर आहे. तर मित्रांनो, हा जो फळपीक विमा आहे हा कोणत्या वर्षासाठी आहे, किती आहे, कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. थोडक्यात बघूया. पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत आंबिया बहार सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील उर्वरित राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदानाकरता रक्कम रुपये दोनशे तीन कोटी चौऱ्याहत्तर लक्ष अठरा हजार पाचशे पंचावन्न इतकी रक्कम विमा कंपनीस अदा करण्यासाठी वितरित करण्याबाबत. मित्रांनो, जवळपास दोनशे चार कोटी रुपयाचं अनुदान या ठिकाणी कंपन्यांना दिलेलं आहे आणि आता हे जे अनुदान कंपन्यांना दिलंय, आता हा जो विमा आहे मित्रांनो आंबिया बहार सन दोन हजार चोवीस पंचवीस करता आहे. याआधीच राज्य सरकारने एकशे एकोणसाठ कोटी रुपये इतका जो निधी आहे मित्रांनो तो कंपन्यांना दिलेला होता आणि कंपन्यांनी तो वितरित सुद्धा केलेला आहे. तर आता हा जो निधी आलेला आहे दोनशे चार कोटी जवळपास, आता लवकरच कंपन्या काय करतील, ज्या शेतकऱ्यांनी आंबिया बहारचा फळपीक विमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावरती डिरेक्टली फळपीक विमा देण्यात येणार आहे. तर हा विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेला आहे, तक्रार केलेली आहे, अशा शेतकऱ्यांना हा फळपीक विमा मिळणार आहे दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा. या तक्त्यामध्ये तुम्ही बघू शकता चार कंपन्या या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि या चार कंपन्यांना किती रक्कम मिळणार आहे ती सुद्धा या ठिकाणी या तक्त्यामध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हा जो फळपीक विमा आहे हा एकूण सव्वीस जिल्ह्यांमध्ये आठ फळपिकांसाठी मिळत असतो. तर आता यामध्ये कोणकोणते फळपीक आहेत? संत्रा, मोसंबी, डाळिंब, चिकू, पेरू, लिंबू, सीताफळ व द्राक्ष या आठ फळपिकांसाठी हा निधी आहे आणि हा फळपीक विमा आहे आंबिया बहारासाठी. ठीक आहे. तर मित्रांनो, हा संपूर्ण जी आर जर तुम्हाला बघायचा असेल, वाचायचा असेल तर हा जी आर मित्रांनो गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरती आहे. W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती, या वेबसाईटवरती हा जी आर आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणून सुद्धा तुम्ही डिरेक्टली हा जी आर बघू शकता आणि सविस्तर वाचू शकता. ठीक आहे. तर अशा पद्धतीने सरकारने हा जी आर काढून कंपन्यांना निधी वितरित केलेला आहे आणि शेतकऱ्यांना लवकरच आंबिया बहार फळपीक विमा मिळणार आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.